खारीकची पावडर खूप फायदेशीर आहे, स्पेशली थंडीमध्ये आणि बेबी फूड बनवण्यासाठी. बाहेर ही पावडर खूप महाग मिळते, त्यामुळे आपण घरच्या घरी चांगली खारीक वापरून चांगल्या क्वालिटीची खारीक पावडर बनवणार आहोत. चला तर मग सुरू करू. खारीक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. धूळ माती सर्व पाण्यात दिसते. परत एकदा पाणी टाकून धुवून घ्यायची. खारीक जास्त वेळ पाण्यात भिजत ठेवायची नाही आहे, लगेचच एका कापडाने कोरडी करायची. खारीक नरम असल्याने चाकूने तुकडे करून बिया काढून घ्यायच्या. लहान मुलांसाठी साखरेऐवजी खारीकची पावडर खूप फायदेशीर आहे. खारीकचे तुकडे करून झाले आहेत. ही खारीक आपल्याला 1 ते 2 दिवस उन्हात वाळवायची आहे. त्यावर एक पातळ कापड टाकून, जेणेकरून धूळ खारीकवर बसणार नाही. 2 दिवस खारीक उन्हात वाळवून घेतलेली आहे. थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यात खारीक फिरवून घ्यायचे आहे. खारीक खूप कडक असते, त्यामुळे एकाच वेळेला आपली पावडर बनणार नाही. याला स्टेप बाय स्टेप करावं लागेल. खारीक मिक्सरला ओबडधोबडच काढायची आहे. मिक्सरला जास्त ताण येऊ द्यायचा नाही आहे, मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. आता हा चुरा परत एकदा आपण एक दिवस उन्हात वाळवून घेतला आहे. थोडा थोडा मिक्सरमध्ये टाकून पावडर तयार करायची आहे. पावडर आपली खूप छान तयार झाली आहे. असंच थोडं थोडं करून मी सगळी पावडर बनवून घेतली आहे. चाळणीने चाळून घ्यायचं आणि वरचा चुरा परत मिक्सरला फिरवून घ्यायचा. ही पावडर तुम्ही लहान मुलांच्या केक, बोर्नव्हिटा, सॅरेलॅकमध्ये सहज वापरू शकता.